राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते ajit pawar यांचं बारामती येथे आज सकाळी विमान अपघातात दुर्दैवी निधन झालं. खरं पाहता या नेत्यांनी महाराष्ट्राला सांगितलं की काम कसं करायचं असतं, जनतेचं नाव कसं टिकवायचं असतं. असे नेते महाराष्ट्रातून निघून जाणं हे महाराष्ट्राच्या राजकारणात व लोकांच्या कामात प्रती असणाऱ्या एका नेत्याचं महाराष्ट्रातून हरपलेलं हे खूप मोठी पोकळी निर्माण झाली. असे नेते घडणे हे खूप म्हणजे खूप महाराष्ट्रासाठी गरज होतं. या व्यक्तिमत्वाच्या महाराष्ट्रासाठी गरज होतं. अनेक लोकांची अपेक्षा होते, सर्वसामान्य जनता अजितदादांकडे बघून होते. पण आज या व्यक्तिमत्वांचं शेवटचं क्षण आम्ही पाहतोय हे खरंच खरंच आमच्यासाठी खूप म्हणजे खूप दुःखदायी आहे.
दादा, पाहिलं गेलं तुम्ही नुकतीच राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता, दादांशी संपर्कामध्ये आला होता, कारण या पक्षाकडे आणि आज दादा नाही आहेत, कसं झालं, काय प्रतिक्रिया?
आम्ही राष्ट्रवादी दादांमुळे म्हणजे दादा हे काम करणारा व्यक्तिमत्व, दादामुळं आपण जनतेचं काम करू शकतो ही खूप मोठी विश्वास होता दादांना. पण आज दादा आमच्यात नाही. दादांचं प्रेरणा घेऊन आम्ही पुढे जाऊ, पण दादांचं जी खरी ताकद होती, जी खरी ताकद आहे ती खरंच आम्हाला कुठंतरी कमतरता
आता तुम्ही जेव्हा निवडणूक जिंकला तेव्हा दत्तामामा भरणे घरी आले होते, अ, तुम्हाला अ, शुभेच्छाही दिल्या. पण अ, येणाऱ्या काळात काही दादांची, अजित पवारांची काही संपर्क होणार होता? तुमची शुभेच्छा अ, अभिनंदन करण्यासाठी काय बोलवणं आलं होतं, काय भेटणार होता, काय माहिती?
भासली. दादांचं सोलापूर दौरा ठरणार होतं आणि त्या दौऱ्यामध्ये आमच्यासाठी दादांची भेट घ्यायची वेळही ठरली होती, पण ही गोष्ट कुठंतरी राहून गेली.
दादा, तुम्ही पण भावूक दिसताय खूपच.
आमचा नेता एक काम करणारा नेता, महाराष्ट्राचा खूप मोठा नेता हरपला आज. आज हे महाराष्ट्रासाठी काळा दिवस आहे असं म्हणतो.
आता डोळे पण पाण्यात आलेले आहे.